नाही, लक्षात आहे, आम्ही मेसेज पण केला होता त्यांना.
म्हणजे तुम्ही कॉल पण केला होता की आपला पायरा
हो,
मेसेज केला होता,
पण करू.
मेसेज केलेला हा याने
पण ते बोलले का बघू नंतर 12 तारखेला.
नंतर.
बरोबर आहे.
नियोजन गेल्या 1.5 वर्षापासून चाललेलं. सोमनाथदादा नंदन, हिंदकेसरी पेडगाव नंदन, त्याच्यावर आमचा पैरा करायचं 1.5 वर्षापासून नियोजन चाललंय. पण ते नियोजन कुठं जुळून नव्हतं येत आणि सगळ्यांशी आम्हाला चांगलं राहायचं या क्षेत्रात. आम्हाला काय भांडण करायची नाही का काय नाही. आज जी गाडी झाली आमची लक्ष आणि सुंदर बरोबर, उद्या जर माझ्या बैलाला जेव्हा गरज लागेल तर आम्ही मी स्वतः त्यांना नक्की फोन करणार मला पैरासाठी. ते बैल म्हणजे छोटा लक्ष हा माझा पहिले आवडता आहे, कारण जेव्हा तो मथुरमध्ये पळाला त्यावेळेला मी त्याचा स्पीड बघितलेला आणि निकालाला अजूनपर्यंत मी म्हणजे पैरे जेवढे केले आतापर्यंत त्यांना बैल तोंड काढूनच पळाला. असं नाही का माझा बैल कुठला पायरा कमी आला किंवा कुठला बैलवाला मला बोलला ना अजून का तुझा बाजी कमी पळालाय. बैल हा नेहमी जो बैल गाडीवर बैल असतो त्याला तोंडाला तोंड लावूनच पळालाय. आणि उंबरवेळेला आज म्हणजे बैल घेतल्यापासून आमचा हा दुसरा मैदान आहे. दोन्ही मैदानात आमचा गुलाल झालेला आहे. आम्ही गुलाल पाडून चाललो नाही.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज उंबरवेढा मैदान गाजवला बाजीनी, सोबत पलाला प्रधान, काय बोलाल, कशी जोडी आज जुलून आलती आणि गुलाल जो महत्वाचा झालाय त्या गुलालाविषयी पण माहिती द्या.
प्रधान. हा, आमचा नियोजन गेल्या 1.5 वर्षापासून चाललेलं. सोमनाथदादा नंदन, हिंदकेसरी पेडगाव नंदन, त्याच्यावर आमचा पैरा करायचं 1.5 वर्षापासून नियोजन चाललंय. पण ते नियोजन कुठं जुळून नव्हतं येत. पण दादाने एक आठवड्यापूर्वी मला कॉल केलेला का आपली गाडी पळू, तर माझा पैरा झालेला. दादाला बोललो पुढचा जो मैदान असेल त्या मैदानात आपण नक्की आपली गाडी पळू. आणि आज योगायोगाने तो दिवस आला आणि योगायोगाने देवाच्या आशीर्वादाने, आमच्या भैरीनी शिरसाई मातेच्या आशीर्वादाने आमचे आज 2 गुलाल झाले.
बरोबर आहे. आता जसं यांनी आपले स्वप्न दादांनी सांगितलं, कुठेतरी आमची एक गाडी मारली, त्याच्यानंतर आम्हाला हा पायरा मिळाला आहे, काय बोलाल?
नाही नाही, त्यांची गाडी म्हणजे ईगल गरुडा ही गाडी खूप नावाजलेली, म्हणजे लगातार त्यांच्या 55 गुलाल त्यांचे लगातार झालेले, एकही त्यांचा गुलाल पडला नव्हता. आम्ही बाजीला घेऊन जवळपास एक 1.5 ते 2 महिने झालेले जेव्हा आम्ही खरेदी केली सातारावरनं. तर बार्डीला आपलं कर्जतला मैदान होतं, दादांचा एक ऑलरेडी गुलाल झालेला त्या गाडीचा. दुसरी गाडी आमच्या बरोबर होती, आमची गाडी थोडा झोल वगैरे मारून पण आमची गाडी त्यावर गुलाल झालेलं. पण मला त्यांच्या नंतरचा जो गरुडा होता त्याचा पायरा तेव्हाच करायचा होता, पण आमचा कुठे कॉन्टॅक्ट होत नव्हता, त्यामुळे पायरा काय करताना आला नाही. त्यांचा पब्लिकने पळायचा, आपला पब्लिक पळायचा दोन्ही खांदी. पण त्या जेव्हा आमची गाडी जेव्हा आमचा डावा खांदा आतून पळालेला, तर तेव्हापासून मी त्यांचा कॉन्टॅक्ट शोधत होतो, पण कॉन्टॅक्ट काय मला मिळाला नाही. पण त्यांच्या मित्राच्या ह्यातून त्यांनी कॉन्टॅक्ट माझा शोधून काढला. आम्ही मैदानात 2-3 वेळा भेटलो. नंदन बरोबर पायरा करायचं आमचं 1-1.5 वर्षापूर्वी ठरलेलं. आमच्या दादांचं आणि माझं जे नियोजन चाललेलं, हे बैल नियोजन चाललेलं ते एक वर्षापूर्वी नियोजन चाललेलं, पण ते नियोजन कुठे होत नव्हतं.
बोल.
पण आज योगायोगाने तो संयोग जुळून आला आणि आज नियोजन झालं आमचं.
बरोबर. एक मापाची बैला दोन्ही पळाली आणि त्या साईडला खूप मोठी बैला, ती पण नामांकित बघा, माझ्या तर खूप आवडीची बैला आहेत, काय बोलाल त्या बैलाविषयी पण?
हो नक्की, मोठी बैल, नामांकित बैल होती. ते बैल म्हणजे छोटा लक्ष हा माझा पहिले आवडता आहे, कारण जेव्हा तो मथुरमध्ये पळाला त्यावेळेला मी त्याचा स्पीड बघितलेला की त्याला बैलाला किती स्पीड होता. पण त्यांचं नाव होतं आज बिंजोडला. आमचा पहिला गुलाल झालेला शेलार मामा यांचा बैल होता सर्किट, त्यांच्याबरोबर आमचा गुलाल झाला पहिला. तर दुसरं नाव होतं आमचं आज ठरलेलं ते दोन गाडी करूनच जायचं. तर दुसरीला फक्त एकच नाव होतं उजव्या साईडनी, भंडारींचा तो लक्ष छोटा लक्षा मलंगडवाल्यांचा. तर दादाला विचारलं काय करायचं, त्यांचं 21,000 नाव होतं. तर आम्ही 21,000 दोन बाजूनंतर त्यांच्यावर नाव फिरवलं आणि जी गाडी पळाली ती आम्हाला थोडं टाकून गेलेली, कारण मोठी बैल आहेत मापाची, त्यांचा खालून तळ जास्त आहे. पण आम्हाला आमच्या मंदिरवर आणि माझा भाऊ जो आमच्या गाडीवर ड्रायव्हर असतो शुभम देशमुख, त्याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास होता का पुढे निकालावर आम्ही हा गुलाल घेऊ आणि आम्हाला गुलाल प्राप्त झाला.
बरोबर आहे. आता जोडीचं कौतुक काय कराल, कारण प्रेक्षकांची खूप चर्चा झाली जेव्हा जागेवर गाडी आली त्यावेळेला.
जोडीविषयी म्हणायचं तर माझा बैल हा पब्लिकने अतिशय ठाम बैल आहे आणि निकालाला अजूनपर्यंत मी म्हणजे पैरे जेवढे केले आतापर्यंत त्यांना बैल तोंड काढूनच पळाला. असं नाही का माझा बैल कुठला पायरा कमी आला किंवा कुठला बैलवाला मला बोलला ना अजून का तुझा बाजी कमी पळालाय. बैल हा नेहमी जो बैल गाडीवर बैल असतो त्याला तोंडाला तोंड लावूनच पळालाय. आणि प्रधान हा अतिशय उत्तम गाडीवर बैल पळतो. आणि आमचं एक 1.5 महिन्यापूर्वी चाललेलं दादाचं ही गाडी पळवायची. मी दादाला फोन करणार होतो, पण दादानी मला फोन केला का मला बाजीबरोबर प्रधान पळवायचे. दादा बोललो तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा आपली गाडी पळेल. आणि फक्त एक आठवड्यापूर्वी आमच्याच घरचा बैल आहे शंभू म्हणून, त्याच्याबरोबर माझा पायरा झालेला, म्हणून दादाला बोललो पुढचं मैदान जे असेल तिथे आपली गाडी आपण पळू. आणि आज हा पायरा झाला आणि गुलाल प्राप्त झाला.
बरोबर आहे. आता काय वाटतं, ही गाडी पुढे पण पलवावा का?
हो, नक्कीच नक्कीच ही गाडी आमची अशीच राहील आणि जेव्हा जेव्हा मला वाटेल किंवा जेव्हा जेव्हा दादाला वाटेल किंवा पुढचं मैदान पण आम्ही सलग ही गाडी पळू शकतो.
बरोबर आहे. आता नियोजन दादांनी सांगितलं कुठेतरी खूप वेळ गेली नियोजन होण्यासाठी, पण आजचा हा उंबरवेढ्याचा जो मैदान आहे ना, हातमोरीचा मैदान राहील, काय बोलाल?
हो, नक्कीच नक्कीच. आठवणीचं मैदान म्हणजे माझ्या बैल आमच्या बैलाची जी खासियत आहे का लांब फाटीचं जेवढं मैदान असेल तेवढा बैल रान खेचतो. आणि उंबरवेडा फाटी मला तर वाटतं एकमेव फाटी असेल का एवढा मोठा पट्टा या फाटीचा किंवा म्हणजे लांबीला. मला जेव्हा आमची गाडी सुटली तेव्हा साईडची गाडी आम्हाला टाकून गेली, पण आम्हाला हा विश्वास होता का पुढे जो रान आमचा बैल दोन्ही खेचतात म्हणजे बाजी असो आणि प्रधान असो, आम्हाला गुलाल नक्की मिळवून देतील. आणि आम्ही खाली शांत उभे राहिलो, वेट करत राहिलो का धागा निकाल कधी देतात आणि शेवटी निकाल आम्हाला डाव्या साईडनी गुलाल मिळाला.
बरोबर आहे. आता ड्रायव्हर विषयी माहिती द्या, कारण मेन गुलाल दोन मिळवून दिली आज.
ड्रायव्हर म्हणजे तो ड्रायव्हर नाही नुसता, स्वतः मालक आहे, माझा भाऊ आहे, माझ्या आत्याचा मुलगा शुभम देशमुख हा स्वतः बैलगाडा मालक आहे, कोंदिवडेकरांचा मोर्या म्हणून हा मालक आहे स्वतः त्याचा. तर माझा बैल घेतल्यापासून तोच बैल उसकतो आणि मला गाडी माझी किती चकड्याने आलो, 5 चकड्याने आलो, 10 चकड्याने, मला ह्याच्याबद्दल कधीच कुठला वाईटपणा नाही, कारण मला माहिती आहे जेवढा माझा माझ्या बैलावर विश्वास आहे तेवढा माझ्या भावावर, माझ्या आमच्या ड्रायव्हरवर विश्वास आहे.
बरोबर.
आणि हा आमचा सुट्टी मेकर संकेत मराठे हा स्वतः सुट्टी करतो बाजीची, त्यामुळे आम्हाला कसल्याच कुठल्याच गोष्टीचं टेन्शन नसतं.
बरोबर आहे. आता मैदान पण खूप छान बघा, आवर्जून गाडा मालक इथं या उंबरवेढ्याच्या पाठीला येत असतात, का तर पाठी लांब आहे आणि बरोबर आहे.
हो, आम्ही सुद्धा कर्जतवरून आलोय, एक 75-80 किलोमीटर.
आणि पुढे पण थांबायला पण खूप जास्त जागा.
हो, भरपूर.
तर काय बोलाल, या पाठीचा जो आयोजन होता, मला वाटतं आज थोडक्यात मला वाटतं ते काही फेरं गेलं त्याच्यामुळे बाकीच्या गाड्या राहिल्या, पण बाकी आयोजन चांगला होता, काय वाटलं तुम्हाला?
नाही नाही, अतिशय उत्तम आयोजन आहे. कारण सुट्टीला ज्या गाड्या म्हणजे जी गाडी म्हणजे दोन्ही गाड्या एकत्र करूनच गाडी आतमध्ये टाकतात, जेणेकरून म्हणजे कबा सगळ्याच गाड्या आतमध्ये कुठून घुसणार, फेऱ्याचा असं तरी व्यवस्थित गाड्या सोडतात. आणि गाड्या ज्या नाव नोंदणी त्यांनी दुपारी 2 का 2:30ला नाव नोंदणी बंद केली. म्हणजे त्यांचा जो त्यांनी बॅनरवर टाकलेलं का एवढ्या एवढ्याच गाड्या आपण घेऊ आणि एवढ्यालाच हे बंद करू, तेवढ्यालाच त्यांनी बंद केलं. आणि उंबरवेळेला आज म्हणजे बैल घेतल्यापासून आमचा हा दुसरा मैदान आहे. दोन्ही मैदानात आमचा गुलाल झालेला आहे. आम्ही गुलाल पाडून चाललो नाही. पहिल्या मैदानात आम्हाला मांगरुल म्हणजे स्वर्गाचे कृष्ण शंकर पाटील मांगरुल यांचा माहिती होता पायरा, तेव्हा पण आमचा गुलाल झालेला. आणि आता प्रधान पायरा होता तेव्हा पण आमचा गुलाल झालाय. आणि एवढ्या लांबून इथे येणं हे कुठेतरी आमचं म्हणजे एक मेहनत वाया गेली नाही हे आपण म्हणू शकतो.
बरोबर. आता बाजीने एक मोठी झेप घेतली आहे, खूप साऱ्या पैऱ्यांच्या मागण्या येतील, काय मग कसं नियोजन कराल तुम्ही?
हो हो, नाही, पैरे सगळ्यांनाच मिळतील. आम्ही बैल घेतल्यापासून मग छोटा वासरू असो किंवा मोठा बैल असो, आम्ही कोणाच कधी नाही नाही बोललो. म्हणजे कसं होतं का पैरे झालेले असतात, थोडं नियोजनात थोडं मागे पुढे होतं, त्यामुळे कोणाला कधी द्यायला जमत नाही. पण जेवढं आम्हाला ज्यांना ज्यांना पैरे देताना आले आतापर्यंत तेवढं सगळ्यांना आम्ही पैरे दिले, कोणाला नाराज केलं नाही. आम्ही असा नाही विचार केला काय याचा बैल थोडा कमी येतोय म्हणजे असं काय असा आम्ही विचार नाही केला. मला लहान वासराबरोबर म्हणजे 12 महिन्याच्या 10 महिन्याच्या वासराबरोबर पण आम्ही नियोजन केले.
म्हणजे कुठेतरी सुरुवात केली ती शून्यातूनच केली,
हो हो हो, नक्की नक्की. कारण आम्हाला जेव्हा आमचा छोटा होता तेव्हा आम्हाला भरपूर जणांनी पैरे दिलेत, त्यामुळे आम्ही कोणाला नाही बोलत नाही. आणि सगळ्यांशी आम्हाला चांगलं राहायचं या क्षेत्रात, आम्हाला काही भांडण करायची नाही काय नाही. आज जी गाडी झाली आमची लक्ष आणि सुंदर बरोबर, उद्या जर माझ्या बैलाला जेव्हा गरज लागेल तर आम्ही मी स्वतः त्यांना नक्की फोन करणार मला पैरासाठी.
नाही, लक्षात आहे, आम्ही मेसेज पण केला त्यांना.
म्हणजे तुम्ही कॉल पण केला होता की
आम्ही मेसेज केलेला
हो हो हो,
आपला पैरा पण करू.
त्यांना, पण ते बोलले का बघू नंतर 12.
मेसेज केलेला हा यांनी नंतर.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आता आपला मुंबईचा खेळ पण तोच चाललाय, जरी आज गाडी झाली तर उद्या पैऱ्यात पण मला वाटतं येणाऱ्या काही मैदानामध्ये लक्ष आणि बाजी पण पलताना दिसतंय.
हो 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 हो, नक्कीच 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 नक्कीच.
आणि जो सुंदर आहे बघा, तो सुंदर पण खूप छान पळतोय आणि त्याचा पण खूप मोठं नाव झालंय आता.
हो हो, नक्की. आम्ही स्वतःहून त्यांना फोन करू जेव्हा आम्हाला वाटेल का आम्हाला गरज म्हणजे त्यांचा मोठा पायरा बाय आम्हाला नाव ठेवायचे एकदम हे येईल, तेव्हा आम्ही त्यांना नक्कीच फोन करू. आणि त्यांनी जरी आम्हाला फोन केला तर फक्त त्यांनी फक्त समजून घ्यावा, आम्हाला नियोजन कधी झालेलं असतात काय, फक्त त्यांनी पण समजून घ्यावा, आम्ही त्यांना पण पैरे देऊ. आणि जेवढे असतील बैलगाडा मालक त्यांना सुद्धा पैरे नक्की देऊ.
बरोबर आहे. चला आता जास्त वेळ नाही घेत. आता नंदन आणि प्रधान आणि बाजी जी गाडी झाली, ही गाडी पुढे पण प्रेक्षकांना पलताना पाहायला आवडेल, कारण या गाडीचे मला वाटतं आज खूप सारे चाहते होतील.
हो हो, खूप खूप
आणि कधी आता पलते पुढे ही गाडी, काय सांगा?
नक्कीच नक्कीच. पुढच्या मैदानात किंवा कंटिन्यू मैदान पण करू शकते गाडी. कुठेतरी समजा त्यांना एक पायरा येऊ शकतो, कुठे आम्हाला पायरा, त्या अभावी आम्ही आता आमचं ठरलंय का आम्ही कंटिन्यू ही गाडी पळवायची. फक्त कसं आहे, कंटिन्यू पळवण्यापेक्षा कधीतरी एक गॅप द्यावा, म्हणजे जेणेकरून त्या बैलांना दोन्ही बैलांना एक आस राहिली पाहिजे का सोबत पळायची.
बरोबर
त्यामुळे कधीतरी एक पायरा थोडा त्यांना चांगला पायरा येईल किंवा आम्हाला अजून चांगला पायरा येईल, या अभावी आम्ही थोडा कधीतरी पायरा, पण आमची गाडी कंटिन्यू पळत राहील.
बरोबर बरोबर
सोमनाथ दादा यांचं मार्गदर्शन मला घ्यायचं उलट, कारण ते आमच्यापेक्षा म्हणजे मोठे आहेत या क्षेत्रात.
बरोबर आहे.
आम्ही आता दोन, आम्ही सगळी पोर आहेत. माझा मोठा भाऊ रमेश पिंगळे, त्यांनी ठरवलेलं का आपण सुद्धा शर्ती बघायला जातो तर आपण सुद्धा बैल घेऊ. तर माझा पहिला आम्ही रुद्रा म्हणून खरेदी केला, त्याच्या बैलाला पायाला लागले म्हणून आज घरी येतो. दादा आज आला नाही, सुट्टी नाही म्हणून.
त्याच्यामुळे आम्ही आज खरं तर मैदानात आहोत. तो आणि सुरेश पिंगळे म्हणजे माझे दोन्ही आत्याची मुलं आणि हे माझे आत्याचे मिस्टर.
बरोबर.
तर हे सगळ्यांनी आम्ही मेहनत घेतली. हा माझा भाऊ म्हणजे दादाचा मेवना निवृत्ती, शुभम, सागर माझा भाचा, माझे काका अतुल भोईर, ही माझी सगळी मित्रमंडळी, सगळ्यांचं खूप योगदान आहे माझ्या बैलापाठी. म्हणजे मेहनत असो किंवा मैदानात जायचं असो, मी फक्त गाडी जमल्यानंतर एका तरी पोराला आवाज दिला ना का आपली माझी गाडी खाली जमली, खाली चला, कुठलाच पोरं कधीच नाही होणार. सगळी पोरं खाली सुट्टीला सगळी हे करायला येतात.
बरोबर. आता थोडक्यात मला माहिती द्या, बाजीचं आता वय किती आहे आणि कोणत्या नावाने गाडी पळते?
आता बैलाचं वय 3 वर्ष आहे, 4 दाती आहे. आणि आमची गाडी माझा बारकाऊ सुरेश पिंगळे ह्याची मुलगी भूमी सुरेश पिंगळे, श्री गणेश प्रसन्न भूमी सुरेश पिंगळे या नावाने आमची गाडी पळते.
बरोबर आहे. आजच्या गुलालसाठी तुम्हाला अभिनंदन आणि कंटिन्यू पुढच्या पण काही वाटचालीसाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद.